नमस्कार शेतकरी मित्रांनो, mahadbt farmer स्कीमच्या माध्यमातून कृषी विभागातर्फे शेतकऱ्यांना ट्रॅक्टरवर ट्रॅक्टर आधारित अवजारे तसेच विविध घटकांसाठी लाभ देण्यात येतो. याच mahadbt farmer scheme योजनेअंतर्गत अर्ज केलेल्या शेतकऱ्यांसाठी महाडीबीटीबाबत एक अपडेट आहे. 2021पासून महाडीबीटीवरती जवळपास 45 लाख अर्जांची शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली होती, विविध योजनेची मागणी केली होती. त्यासाठी 6 महिन्यापूर्वी या 45 लाख अर्जांना ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केले आहेत त्या सर्व शेतकऱ्यांना निवड झाली अशी गृहीत धरून या सर्व शेतकऱ्यांना त्यांच्या अर्ज केलेल्या विविध योजनेसाठी कागदपत्रे अपलोड करण्यास सांगण्यात आलेले होते. परंतु 6 महिन्याचा कालावधी उलटल्यानंतरही अद्यापही 33 लाख शेतकऱ्यांनी कुठलीही कागदपत्रे या योजनेसाठी अपलोड केलेली नाहीत. त्यामुळे कृषी विभागास नेमके कोणत्या शेतकऱ्यांना या योजनेची गरज आहे, त्यांना ती योजना घ्यायची आहे हे समजणे अडचणीचे झालेले आहे. त्यामुळे कृषी विभागाने प्रसिद्धीपत्रक काढून या 45 लाख अर्ज केलेल्या शेतकऱ्यांपैकी जे 33 लाख शेतकरी अद्यापही अर्ज करण्यास राहिलेले आहेत या सर्व शेतकऱ्यांना 9 जानेवारी 2026 या अंतिम मुदतीपर्यंत आपण केलेल्या योजनेसाठी अर्ज अपलोड करण्याची मुदत दिलेली होती. ती आज शेवटची तारीख आहे. आपण जर या योजनेसाठी अर्ज केलेला असेल आणि आपण कुठली कागदपत्रे अपलोड केलेली नसतील तर आपण आज अपलोड करणे आवश्यक आहे, अन्यथा आपला अर्ज रद्द करण्यात येईल. 2 दिवसापासून शेतकऱ्यांना त्यांच्या मोबाईल क्रमांकावर संदेश प्राप्त होत आहेत. आपण अर्ज केलेल्या बाबीसाठी आपण बरेच दिवस उलटून गेल्यानंतरही कुठलीही कागदपत्रे अपलोड केलेली नाहीत. हा संदेश प्राप्त झाल्यापासून पुढील 7 दिवसात आपण आवश्यक ती कागदपत्रे अपलोड करावीत, अन्यथा आपला अर्ज रद्द करण्यात येईल अशा प्रकारचा संदेश शेतकऱ्यांना आपल्या मोबाईलवर प्राप्त होत आहे. कृषी विभागाने दिलेली अंतिम मुदत ही 9 जानेवारी आज संपत असून ज्या शेतकऱ्यांना याचा लाभ घ्यायचा आहे त्या शेतकऱ्यांनी त्वरित कागदपत्रे अपलोड करणे आवश्यक आहे. या प्रक्रियेमध्ये अर्ज केलेल्या बाबींसाठी कोणती कागदपत्रे अपलोड करावायची आहेत, तर आपण जर ट्रॅक्टरसाठी जर अर्ज केलेला असेल तर त्या कोणत्या कंपनीचे ट्रॅक्टर आहे त्या कंपनीच्या ट्रॅक्टरचे कोटेशन असेल, टेस्ट रिपोर्ट आपल्याला या कागदपत्रांमध्ये अपलोड करणे आवश्यक आहे. त्याचबरोबर आपण जर ट्रॅक्टर आधारित जी यंत्रसामग्री आहे त्यासाठी अर्ज केलेला असेल किंवा निवड झालेली असेल तर त्यासाठी आपण त्या ट्रॅक्टर आधारित जी यंत्रसामग्री आपणास घ्यावयाची आहे त्या यंत्रसामग्रीचे त्या संबंधित दुकानदाराचे कोटेशन असेल, टेस्ट रिपोर्ट असेल, आधार कार्ड असेल इत्यादी कागदपत्रे आपणास अपलोड करणे आवश्यक आहे. या प्रक्रियेमध्ये कोणतेही अर्ज रद्द करण्यात येणार नाहीत, तर ज्या शेतकऱ्यांना पूर्वसंमती मिळालेली आहे अशा सर्व शेतकऱ्यांचे अर्ज रद्द करण्यात येणार नाहीत. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांनी पूर्वसंमती मिळाल्यानंतर इनव्हॉइस किंवा बिल देयके अपलोड केलेले आहेत त्यांना अनुदान मिळालेले नाही अशा शेतकऱ्यांचे अर्जसुद्धा रद्द करण्यात येणार नाहीत. फक्त आणि फक्त ज्या शेतकऱ्यांनी निवड झालेली आहे परंतु कुठल्याही प्रकारचे कागदपत्र अपलोड केलेले नाहीत अशाच शेतकऱ्यांचे अर्ज 9 जानेवारी 2026 नंतर किंवा त्यांना आलेल्या मेसेजनुसार पुढील 7 दिवसात रद्द करण्यात येतील याची शेतकऱ्यांनी नोंद घेणे आवश्यक आहे. धन्यवाद.